नुसतं रडणंच पाहिजे, दिवस रात्र दिवस रात्र रडणं रडणं. बघ डुगुले बघा कशी मावशी बघते आता रडतानी. हा मावशी बघते ना तुला रडतानी. आता ब्रश करते माझा डुग्गू. चल घे. ब्रश नाही करत काऊन? मग चहा कसा पिशील? मामासोबत जाते. मामासोबत जायसाठी रडून राहिला आहे डुग्गू. आता मामा त्याला घेऊन जाता. मामाचे कामं मामा नाही करणार, त्याला घेऊनच फिरेल काय डुग्गूला? सांग. आता ब्रश कर, मग मामाला म्हणतो मी, मग डुग्गूला घेऊन जाते मामा. ठीक आहे? हा, रडू नको. कुठे गेला डुग्गू? कुठे गेला डुग्गू? पटकन माझा डुग्गू ब्रश करते. माझी डुग्गू खूप शायनी आहे. बघा, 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 बघा. चल चल, झाला ना, चाल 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 चल चल चल. Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? आणि मी पण छान आहे. आणि माझ्या डुग्गूची सकाळची वेळ झाली आहे आणि टेबलला चालू आहे टँग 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 चालू राहते त्याचं. आता माझ्या डुग्गूला मी नाश्ता देतो. दवाखान्यात नेल्यावर मग डॉक्टर इंजेक्शन देते ना, दवाखान्यात न्यायला लागते मग. हो, दात खराब झाल्यावर डुग्गूचे. चल चहा देतो, नाश्ता देतो, चल नाश्ता. आता माझा डुगू करते नाश्ता. दादा गेला आहे स्कूलमध्ये आणि मामाने आता दादाला सोडून दिलं, आमच्या आरूला सोडून दिलं, म्हणून आता डुग्गू पण मागे लागत होता मामाच्या, पण मामाला दुसरं काम होतं म्हणून मामाने त्याला नेलं नाही. है ना डुग्गू? जाऊ ना मग नंतर जाऊ आपण, जाऊ नंतर, जाऊ नंतर माझी सोना बच्चा, जाऊ जाऊ. तर आता माझा डुगू नाश्ता करते, चाय पराठा खाते छान. कोण कोण खाते, कोणाकोणाला आवडते चाय पराठा? डुगू सांगून दे, सांग कोणाला आवडते? डुगूला आवडते का चाय पराठा? हां ए डुगू, दादाचा झाला नाश्ता, दादाचा पण चाय पराठा झाला. आता डुगूचा चाय पराठा राहील, मग मम्माचा नाश्ता राहील. मम्माचा नाश्ता तर उभ्या उभ्याच मम्मी करते, है ना डुगू? जसा टाईम मिळाला तसा.
बाहेर जायसाठी खूप रडते डुगू आणि कंटिन्यू त्याला बाहेर बाहेर म्हणजे कोणी गेलं की त्याला असं वाटतं की मला पण न्यावं फिरायला. फिरायला म्हणून नाही, पण तेच गाडी म्हटलं की त्याला असं सुरू होऊन जाते त्याचं वालं जाणं की नाही आता मी जातो जातो जातो. आणि झोपून किती झोपीत राहिला सकाळी तरी पण त्याला गाडीचा आवाज आला की बस त्याचं रडणं चालू होऊन जाते डुगूचा. लगेच त्याला जाग येते लगेच, आणि लगेच उठते आणि लगेच मग मम्मी गाडी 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 गाडीवर कोण गेलं, मी चालतो ना, मी बाहेर जात होतो ना, म्हणजे असं म्हणजे मला म्हणते. खूप त्याला शौक बाहेर जायचं. तसंही लहान मुलांना खूप राहते, प्रत्येकच लहान मुलांचं राहते म्हणा. कोणी बाहेर गेलं घरचे की त्यांचं चालू होऊन जाते की मी पण जाईन. बस कोणी दिसलं जाताना की बस त्यांचं चालू होऊन जाते की चला मैं भी जाता हूँ. तो तो झोपीतून उठते, झोपीतून गाडीचा आवाज आला की लगेच अरे बापरे, ये माझी सोना ये. आज माझ्या डुगूची ॲडमिशन करायला चाललो आम्ही. आज डुगू आहे ना, डुगू आहे ना स्कूलमध्ये. कुठे चाललो रे डुगू आपण? ॲडमिशन करायला चाललो ना डुगूची? मॅमशी भेटायला चाललो ना आपण? हां, मॅमसोबत भेटशील ना मग तू? मग मॅम तुला विचारन काही पण तर कसं सांगशील तू? सांग सांग बरं, काय विचारते मॅम मग तुला? सांग सांग लवकर काय विचारते. हां, डुगूचं नाव विचारते आणि काय काय विचारते? ये बरं. काय काय विचारते सांग मला. काय काय विचारते डुगूला? हां, ABCD विचारते, टेबल विचारते डुगूला. हां, आहे ना डुगू? मॅम आहे ना? <laughs> आता माझा डुग्गू मस्त स्कूल जात जाईन यावर्षीपासनं. आम्ही आता आज आम्ही डुग्गूची ॲडमिशन करायला जात आहे. है ना डुग्गू? दादाच्या स्कूलमध्ये जात आहे आम्ही डुग्गूची ॲडमिशन करायला. तिथे काय काय आहे डुगू? झुला आहे तिथे. अजून काय आहे? अजून अजून गाडी आहे.
गाडी.
आणखी काय आहे सांग लवकर लवकर सांग. हां, खिलोणे पण आहे तिथं, आहे ना डुगू?
खिलोणे आहे.
छान मस्त माझ्या डुगूचा इंटरव्ह्यू झाला आणि त्या मस्त काहीतरी खूप काही तसं बोलला नाही, पण असं तो खूप बोलते, पण टीचरच्या समोर खूप नाही बोलला, असं थोडक्यातच बोलला आणि थोडक्यातच त्यांनी क्वेश्चन ॲन्सर दिले. I mean जसं नाव वगैरे, याचं नाव काय, त्याचं नाव काय, आणि काय म्हणतात तर फ्रूट वगैरे असे राहते ते म्हणजे विचारते की हे कशाचं फ्रूट आहे, हे कशाचं फ्रूट आहे, असं तसं करून त्याचा इंटरव्ह्यू झाला. है ना डुगू? है ना? आज आम्ही आता ॲडमिशन करणार आहे. झालं मग डुग्गू मग जाईल स्कूलमध्ये, माझ्या सोना जाईल दादाच्या स्कूलमध्ये. है ना डुगू?
चला तर आता मी डुगूसाठी नाश्ता आणलेला आहे. बघा माझ्या डुगूचा चाय पराठा. आता मी डुगूला चाय पराठा चारते आणि तुमच्याशी मग मी नंतर बोलते. तोपर्यंत bye and thank you so much. असेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि खूप सारा खूप सारा प्यार द्या. कसा कर म्हण म्हण. आणि तुम्हा सर्वांना आता शिवरात्री येणार आहे, तर सगळ्यांना शिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. है ना डुगू?
मी मामी.
आता आम्ही आज जाणार आहे, तर बघू आता आज जमलं तर आज व्हिडिओ काढू आम्ही स्कूलचा. इंटरव्ह्यू होता त्या दिवशीच काढायला पाहिजे नव्हतं, पण काही त्या दिवशी जमलं नाही आणि व्यवस्थित चांगलंही नाही वाटत स्कूलमध्ये वगैरे, म्हणून काही आम्ही काढलेला नाही स्कूलमध्ये. है ना डुगू? मस्त मस्ती केली ना तू छान? हां, कशी बस मस्ती केली तू तिथं? हां, 1 2 3 गो स्टार्ट, 1 2 3 असं काहीतरी विचित्रासारखं बोलायचा. खूप ॲक्टिव्ह आहे, खूप ॲक्टिव्ह आहे माझा डुग्गा, खूप ॲक्टिव्ह आहे माझा सोनू.
कसं लावलं?
माझ्या आरूपेक्षा पण खूप ॲक्टिव्ह आहे माझा हा छोटासा पिल्ला. पण सकाळी उठला का नुसतं रडणं चालू होऊन जाते. कोणी बाहेर गेलं की चालू त्याचं चालू, जारा मी जातो, मी बाहेर जातो, मी मामासोबत जातो, पप्पासोबत जातो, याच्यासोबत जातो, बाबासोबत जातो, है ना? चला तर मग बाय करून द्या आता. चला बाय गाईज, पुन्हा भेटू आम्ही. बाय करून दे, बाय.